अमरावती महानगरपालिका निवडणूक 2026ची रणधुमाळी सुरू झालेली आहे. अमरावती महानगरपालिकेमध्ये भाजपा शिवसेना यांची युती झाली असून आता शिवसेना स्वतंत्र मैदानात उतरली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनामध्ये शिवसेनेच्या उमेदवार सो चारुलता तेजस जामटे प्रभाग क्रमांक 11 अनुसूचित जातीमधील उमेदवार आहेत. याच प्रकारे सचिन बुंदेले ब प्रभाग क्रमांक 11 मध्ये पियुष राठी निवडणूक लढत असून त्यांच्या प्रचाराला हमालपुरा रुक्मणीनगरमध्ये प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. सामान्य नागरिकांच्या समस्या घेऊन मनात मैदानात उतरलेले शिवसेनेचे उमेदवार यांनी निवडून आल्यानंतर आपला व्हिज्युअल City scape चॅनल अमरावतीला सांगितले. नगरपालिका 2026 रणधुमाळ आता पाहायला मिळत आहे. आता मी सध्या आलेली आहे प्रभाग क्रमांक 11 मध्ये. आता शिवसेनापासून आपण जाणून घेऊया की काय मत आहे त्यांचं.
जैसे मैं पीयूष राठी ड से, जैसे जैसे हम एरिया में घूम रहे हैं, हम देख रहे हैं यहाँ क्या साफ सफाई हो रही है करके, इनकी क्या समस्या है। इन लोगों को बहुत ज़्यादा परेशानी हो रही है, गंदगी बहुत है ये एरिया में। तो थोड़ा हम सोचेंगे कि इसके ऊपर अच्छा काम करें करके। और दूसरा, हमने एक योजना बनाई है कि महिला गृह उद्योग के नाम से ये एरिया जाना जाए और हम उनको ऐसा उद्योग देंगे यहाँ पे कि जो घर से बैठे बैठे वो कर सके।
अभी तक कितनी सुधारें हुई है?
मुझे तो नहीं लगता कुछ हुई है करके, क्योंकि एक तो 8 साल बाद चुनाव हुआ है, तो उस वजह से लग रहा है कि थोड़ा कम ज़्यादा कम ज़्यादा देखने को मिल रहा है यहाँ पे। बाकी स्लम एरिया जो होता है, जिसको बोलते हैं, वहाँ पे इनकी कुछ कोई किसी का ध्यान ही नहीं होता यहाँ पे कि कुछ हो करके यहाँ पे साफ सफाई हो।
आपका क्या कहना है, क्या करेंगे आप आने के बाद?
मैं मेन मेरा मुद्दा जो रहेगा वो रोजगार की तरफ रहेगा, साफ सफाई की तरफ रहेगा। जो रोजगार रहेगा वो जो लेडीज़ लोग रहेंगी जिनको समस्या है काम की, कहीं बाहर नहीं जा सकते, उनके लिए हम एक उद्योग लगाने का सोचेंगे जिसको गृह उद्योग बोलते हैं। आजकल हर चीज़ों में, इंडस्ट्री में लेडीज़ लोगों का बहुत ज़्यादा इंटरेस्ट आ रहा है कि काम करे करके वो, लेकिन कुछ कारण की वजह से नहीं जा पा रहे। तो हम वो सोचेंगे कि साफ सफाई के साथ साथ रोजगार की भी तरफ ध्यान दिया जाए।
चारुशिला तेजस जामठे, मी प्रभाग 11 अ मधून उभी आहे. तर महिला, तर मी इथं पाहिलेलं आहे की इथं नाल्यांचा खूप त्रास आहे, पाण्याचा खूप त्रास राहिलेला आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला सुधारणा आणायची आहे.
आपल्या अमरावतीमध्ये वारंवार अशा समस्या होतच आहे, प्रत्येक गलीमध्ये काही ना काही प्रॉब्लेम असते. तुम्ही निवडून आल्यावर काय काय सांगाल लोकांना?
आता आम्ही निवडून आल्यावर खूप काही बदल करू. एक तर 8 वर्षांनी निवडणूक होते आणि मी महिला म्हणून समजू शकते दररोजचे लेडीजचे काय प्रॉब्लेम असतात. इथे मला पाहिलेलं पाण्याचा प्रॉब्लेम, नाल्यांचा प्रॉब्लेम खूप आहे. तर तुम्ही शिवसेना धनुष्यबाणला वोट द्याल तर आम्ही नक्की बदल घडवू.
होणार असं?
हो, असं नक्की होईल, मी खात्री देते. आपले जे उपमुख्यमंत्री आहेत माननीय एकनाथजी शिंदे, ते सध्या मंत्री आहेतच याचे, तर त्यामुळे ते खूप विकास घडवू शकतात. तर आम्हाला फक्त एक संधी द्या, तर आपण नक्की विकास करू इथला.
नाम? मी सचिन बुंदेले, प्रभाग क्रमांक 11मधून ब मधून उभा आहे.
आता प्रभागाचे 8 वर्षानंतर इलेक्शन होत आहे आणि 8 वर्षानंतर जे पहिले नेते होऊन गेले किंवा इथले पॉलिटिकली जे नेते आहे या प्रभागात स्ट्रॉंग नेते आहे आणि या प्रभागाची परिस्थिती आज अशी आहे, समोर बघा तुम्ही मनपाची सरकारी हे आहे बाथरूम, ते शौचालय, त्याची परिस्थिती काय, त्या प्रभागात परिस्थिती पाहून आपल्यासमोर समोरचं टार्गेट पाहून आम्हाला स्वच्छता करायची आहे. सर्वात पहिले रोजगार द्यायचा आहे आणि भरपूर प्रमाणावर इथे मनपाच्या शाळा आहे, त्या शाळेत अजूनपर्यंत MPSCचे क्लासेस, UPSCचे किंवा सुविधा नाही आहे. त्या शाळांना पहिले दुरुस्ती करून चांगल्या सुविधा देणे आहे, स्वच्छता व्यवस्थित करून देणे आहे. इथल्या प्रभागात स्लम एरिया असल्याकारणानं भरपूर बेरोजगाराची संख्या आहे, रोजगारी उपलब्ध करून देणे आहे. आता ह्या सर्व गोष्टी आम्हाला जनतेसमोर दाखवणं आहे. आणि
बरोबर आहे सर, निवडणूक तोंडावर असल्यामुळे सर्वजण असे बोलतात.
बरोबर आहे.
तुम्ही काय सांगाल, ते खरंच हे नेहमी होणार का?
बिलकुल. आमच्याजवळ आमचे नेते जे आहे एकनाथजी शिंदे यांच्याजवळ नगरविकासचं खातं आहे. पूर्ण मनपा महाराष्ट्रातल्या मनपामध्ये हे एकमेव असे उपमुख्यमंत्री आहे जे मनपाला भरपूर निधी देऊ शकतात आणि आम्ही त्यांच्या माध्यमातून भरपूर निधी आणून आमच्या प्रभागाचा सर्वांगीण विकास करू शकतो.
काय सांगाल, निवडणूक आहे म्हणूनच तुम्ही असं काही बोलत आहे किंवा आल्यावर असं करणार?
नाही, निवडणूक आहे म्हणून हे गोष्ट नाही बोलत आहे. आजची जे सत्य परिस्थिती आपल्या डोळ्यासमोर आहे आणि निवडणूक आहे 8 वर्षानंतर होत आहे, पण याच्या अगोदर जे इलेक्शन झाले लोकसभा विधानसभा, हे नेते कुठं होते? आज आम्ही कार्यकर्ता म्हणून प्रभागाच्या विकासासाठी मनपाची निवडणूक लागली म्हणून हे प्रश्न घेऊन समोर येणारच आहे. पण याच्या अगोदरचे जे नेते होते ते काय करत होते या प्रभागासाठी? आज तुम्ही पहा, धनाढ्य लोकांच्या घरासमोर कॉन्क्रिटीकरण, पेविंग ब्लॉक ह्या सर्व गोष्टी चालू आहे. आता जे स्लम एरिया आहे, ठीक आहे, आपण पण मतं तर तुम्हाला इथूनच मिळते ना, पण इथचं काहून विकास नाही करत तुम्ही? आज परिस्थिती पाहा ना काय आहे, मनपाचं शौचालय किती घाण आहे, नाला साफसफाई नाही आहे आणि प्रशासन म्हणते आम्ही स्वच्छता अभियान राबवतो. कशा स्वच्छता अभियान राबवता तुम्ही? दाखवा ना मला, साफसफाई असेल तर तुम्ही दाखवा, आम्ही प्रचार नाही करत.
आता तुम्ही निवडून आल्यावर बघूया.
आता निवडून आल्यावर आम्हाला हेच काम करणं आहे ना, आम्हाला काही मुंबई जाणं नाही आहे, मनपामध्येच जाणं आहे, बसणं आहे. आम्हाला काही मुंबईचे वाऱ्या नाही करायचे, कुठं जाऊन मुजरा नाही करायचा आहे. आमचं फक्त महानगरपालिका जे कर वाढत आहे, आता करवाढीची संख्या एवढी झालेली आहे, बेअडप बेधडक कर वाढून राहिले, निर्माण होऊन राहिले, रोजगार निर्माण नाही होऊन राहिले, फक्त पॉलिटिकल चालू आहे. तो ते जागा बा मनपामध्ये घ्या, हा मैदान मनपामध्ये घ्या, पण विकास कधी करणार? एवढं मोठं सायन्स कोर ग्राउंड आहे, सायन्स कोर ग्राउंड जर जिल्हा परिषदच्या माध्यमातून काढून जर मनपा हद्दीत घेतलं त्याचा विकास होऊ शकते, तिथं भरपूर म्हणजे रोजगार निर्माण होऊ शकते, चांगला जॉगिंग ट्रॅक म्हणा किंवा खेळण्याचे मैदान निर्माण होऊ शकते. हमालपुरा, फजरपुरा इथले जे लोक आहे यांचं रोजगार पूर्ण हातावर अन्न हातावर खाणं आहे आणि हे कोणी समजा भाजीचे व्यवसाय करते, कोणी इतर प्रकारचे व्यवसाय करते आणि अतिक्रमण त्यांना रोज त्रास देते, रोज त्यांचं छेडखानी करते. जेव्हा आम्ही निवडून येऊ आमच्या प्रभागातून, त्यांना स्पेशली झोन आम्ही करून देऊ. बेरोजगारांचं कोणी म्हणजे जे अतिक्रमण चालू आहे आज मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर, हे अतिक्रमण याच्यासाठी चालू आहे, घोषित केलेले झोन अजूनपर्यंत चालू केलेले नाही आहे मनपाने. जे झोन म्हणतो आपण, हॉकर झोन म्हणा, ते मनपाने अजूनपर्यंत चालू केलेले नाही. आणि इथे रोज जे बेरोजगार आहे, जे रोज आणून आपल्या उदरनिर्वाह चालवते, त्या लोकांची अतिक्रमण रोज छेडखानी करते. शिवसेनेला लोकांचा भरपूर प्रतिसाद आहे आणि हळूहळू बघत चला तुम्ही, हेच लोक आम्हाला मोठे करणार. आम्ही यांची छेडखानी अतिक्रमण विरुद्ध करू देणार नाही.
मी तेजस जामठे, माझी पत्नी चारुशिला जामठे ही प्रभाग क्रमांक 11मधनं उभी आहे. आमचा मूळ मुद्दा महिलांना सशक्तीकरण करणे. हा जो परिसर आज आपण फिरत आहे, हा हमालपुराचा एरिया आहे. इथे ज्या मूळ सुविधाच उपलब्ध नाही आहेत, त्यांना ज्या परिस्थितीत इथे राहावं लागत आहे, हे सामान्य लोक कसे जगत असतील, दिवस त्यांची कसे काढत असतील, याचा विचार हे बघितल्यानंतर लक्षात येतं. जसंच आता आमच्या सहकाऱ्यांनी सांगितलं की हॉकर्सचा सगळ्यात मोठा विषय आज अमरावतीमध्ये आपण बघतो की त्यांना एक स्थान मिळालेलं नाही आहे. हा मुद्दा घेऊन आम्ही नेहमी हॉकर्सच्या मागे राहणार आहे की त्यांना एक स्थान मिळालं पाहिजे, जिथे करून त्यांचं रोज दैनंदिन चर्या चालेल. आणि जर असं झालं नाही तर शिवसेना खंबीरपणे त्यांच्या
अर्चना रक्षे, City scape news, अमरावती.